दुसऱ्या दिवशी आई पप्पांना स्वातीताईच्या घरी जायचे होते तर ते सकाळी लवकरच निघून गेलेले. अनिकेत पण लवकर उठून वर्कआउट करायला निघून गेला होता. पण या सगळ्यात अवनी मात्र शांत झोपलेली होती. अनिकेत त्याचे वर्कआउट करून घरी आला तरी अवनी झोपलेली होती. कारण काल बराच काही घडून गेले होतं त्याच्या आयुष्यात. अनिकेतने पण तिला उठवले नाही. तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवून तो फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन बाहेर आला तरी ती झोपलेली होती. आता त्याच्याकडून राहावले नाही आणि तो तिच्याजवळ जाऊन आडवा झाला. खूप प्रेमाने तो तिच्याकडे पाहत होता. तोच हळूहळू तिने डोळे उघडले आणि समोर अनिकेतला असे एकटक पाहताना बघून लाजून मिठीत शिरली त्याच्या. त्याने पण हसतच तिला कवटाळून घेतले. खूप लाड करावेसे वाटत होते त्याला तिचे. न राहून त्याने तिला सरळ झोपवले आणि मिश्किलपणे हसत तो तिच्यावरून आला. तिने तर लाजून डोळे बंद केले आणि त्याने हसत तिच्या कपाळावर दीर्घ किस केले. पण तेवढ्याने त्याचे मन भरणार नव्हते आणि त्याने हळूहळू तिच्या दोन्ही डोळ्यांवर, दोन्ही गालावर आणि मानेवर त्याचे ओठ फिरवायला सुरुवात केली. आणि त्याच्या स्पर्शाने अवनीच्या तोंडून उसासे बाहेर पडू लागले. नकळत तिचे हात पण त्याच्या उघड्या पाठीवरून आणि त्याच्या केसांवरून फिरू लागले. त्याचा स्पर्श वेडावत होता तिला. आज जर अवनीने अनिकेतबद्दल गैरसमज केला असता तर पुढे काय असा प्रश्न अनिकेतच्या मनात येऊन गेलेला. पण अवनीचा त्याच्यावर विश्वास बघून अनिकेत खूप हॅपी होता आणि म्हणूनच तिचा लाड त्याला करावासा वाटत होता. न राहून त्याने ओठ फिरवत तिच्या ओठांजवळ आणले आणि तिला पॅशनेटली किस करू लागला. अवनी पण त्याला साथ देत होती. दोघं पण एकमेकांना भान हरपून किस करत होते आणि तसेही त्यांना डिस्टर्ब करायला घरात कुणीही नव्हते. आई पप्पा सकाळी स्वातीताईच्या घरी जायला निघून गेले होते. अनिकेत अजून पण तिला किस करण्यात गुंग होता. किस करत असताना त्याचे हात तिच्या अंगावरून फिरू लागले. त्याचा स्पर्श होताच अवनीला करंटवर करंट पास झाल्यासारखे वाटत होते. अनिकेत तर पूर्णपणे भान हरपला होता. तो काय करतोय त्याचे त्याला कळत नव्हते. तिला श्वास घ्यायला त्रास झाला तसे ती अनिकेतला पुश करू लागली आणि तिच्या पुश करण्यामुळे तो भानावर आला. त्याने तिच्याकडे पाहिले तर ती डोळे बंद करून जोराने श्वास घेत होती. त्याने पुन्हा तिच्या कपाळावर दीर्घ किस केले आणि थोडं खाली सरकून तिच्या चेस्टवर डोकं टेकवून डोळे बंद केले. अवनीने डोळे उघडले आणि त्याला असे जवळ झोपलेले बघून गोड हसू आले चेहऱ्यावर. किंचित उठून तिने त्याच्या डोक्यावर ओठ टेकवले तसा अनिकेत गोड हसला. दोघं बराच वेळ तसेच पडून होते. काही वेळाने अनिकेतने बोलायला सुरुवात केली. अवनी, काल जे काही झाले ते सहजपणे विसरता येणार नाहीये. पण आपण एकमेकांवर असाच विश्वास ठेवायचा. रेश्मासारख्या कितीही आल्या.
आपला एकमेकांवरचा विश्वास कमी होता कामा नये. हो हो, पण काल मला एका क्षणासाठी भीती वाटून गेली की कोणीतरी तुम्हाला माझ्यापासून लांब घेऊन जाताय म्हणून. असं कसं लांब जाऊ देईल मी तुला अवनी? या जन्मात काय पुढील सात जन्मात पण आपल्याला कोणी वेगळे करू शकत नाही. आणि कोणी असे करण्याचा प्रयत्न जरी केला तरी गाठ माझ्याशी राहील त्याची. अवनी, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझ्यासोबत राहील. आणि रेश्मा हा विषय कालच क्लोज झाला आहे. पुन्हा पुन्हा विषय काढायचा नाही. खूप प्रेमाने बोलत होते ते, एकमेकांना समजावत होते आणि त्यांचे नाते पण स्ट्रॉंग बनवत होते. बरं मॅडम, आज उठायचे नाही का? हं, किती वाजले? नऊ वाजतील आता. तशी ती जोराने काय म्हणून ओरडते. अहो बाजूला व्हा, किती उशीर झालाय, अजून आवरायला वेळ लागेल आणि तुम्हाला ऑफिसला नाही जायचे का आज? तिची बडबड चालू होती आणि अनिकेत मात्र तसाच पडून होता. ना तो उठत होता आणि तिला पण उठू देत नव्हता. ती त्याला पुश करत, अहो उठा ना प्लीज, ती काकुळतीला येऊन बोलू लागली. तसा तो हसत तिच्याकडे पाहत, अवनी झोप, आई बाबा सकाळीच ताईकडे गेले आहे. आपल्या दोघांशिवाय घरात कुणीही नाहीये. आणि ऑफिसचे म्हणशील तर माझी बायको आज कॉलेजला जाणार नाहीये, मग मी पण घरी राहून वर्क फ्रॉम होम करणार आहे. तो बोलत होता आणि ती गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. कारण एवढं सगळं त्याने प्लॅन केलंसुद्धा याचे तिला आश्चर्य वाटत होते. अहो प्लीज उठा ना. तसा अनिकेत उठून बाजूला झाला आणि अवनी काही न बोलता बाथरूममध्ये पळून गेली. खूप लाजली होती ती आणि त्यात आज ते दोघंच घरी आहे म्हटल्यावर अनिकेत तिला त्रास देणार माहिती होते तिला. बाथरूममध्ये लाजून अंघोळ करणं चालू होतं तोच बाहेरून अनिकेतचा आवाज आला, अवनी तुला कंपनी द्यायला आत येतो, प्लीज दरवाजा उघडतेस का? त्याचा आवाज ऐकून ती आतमध्ये गोरीमोरी झाली. तिला माहिती होते अनिकेत आत आला तर काय होईल म्हणून. तो तिला बाहेरून आवाज देत होता आणि ती मात्र त्याला काहीही रिप्लाय देत नव्हती. तो हसत, तू ये बाहेर मग बघतो तुला, मनातच बोलतो आणि तिथेच बाजूला जाऊन उभा राहतो. त्याचा आवाज येत नाहीये हे बघून ती हळूच दरवाजा ओपन करते आणि तिथूनच रूममध्ये डोकावून पाहत असते अनिकेत आहे का म्हणून. आणि तिला अनिकेत दिसत नाही आणि ती एक दीर्घश्वास घेत खाली गेले वाटतं. तोच तिच्या पोटावर त्याच्या हाताचा विळखा पडतो आणि ती फ्रीज झाल्यासारखी उभी राहते. आणि अनिकेत मात्र तिच्या अंगाचा सुगंध मनात साठवत तिच्या मानेवरून ओठ फिरवत असतो.
न राहून तिला उचलून घेतो आणि बेडवर घेऊन जातो. ती काही बोलायच्या आधीच तिचे लालचुटूक ओठांचा ताबा घेतो आणि तिला किस करू लागतो. अवनी पण त्याला साथ देते. तोच अनिकेतचा फोन वाजतो आणि ते दोघं भानावर येतात. अनिकेत बाजूला होत फोन घेतो. पप्पांचा फोन असतो. ते पोचले म्हणून फोन केला होता त्यांनी. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. इकडे अवनी लाजून खाली निघून गेली होती. दोघांसाठी नाश्ता काय बनवायचा विचार करतच होती की अनिकेत किचनमध्ये येत तिला सांगतो त्याने बाहेरून ऑर्डर केले आहे म्हणून आणि तिचा हात पकडून तिला हॉलमध्ये घेऊन जातो. तो सोफ्यावर बसतो आणि तिला त्याच्या मांडीवर बसवतो. तशी ती त्याच्या चेस्टवर डोकं टेकवते आणि प्रेमाने हात पण फिरवत असते. काल अनिकेतने जो निर्णय घेतला होता तो आवडला होता अवनीला. त्यावरूनच कळत होते किती प्रेम करतो अनिकेत. तोच त्याचे पार्सल येते आणि ते दोघं मिळून नाश्ता करतात. नाश्ता झाल्यानंतर अनिकेत त्याचे काम करत असतो तर अवनी तिचे. दुपारी लंच सोबत करतात आणि अनिकेत पुन्हा कामात व्यस्त होतो. अवनी सगळं आवरून बेडवर आडवी होते. पडल्या पडल्या तिला झोप लागते. पाच साडेपाचच्या दरम्यान तिला जाग येते आणि ती फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन बाहेर येते तर अनिकेत त्या दोघांसाठी चहा बनवून घेऊन आला होता. दोघांनी मिळून चहा पिला. आज आई पप्पा नव्हते तर अनिकेतने संध्याकाळच्या जेवणाचे पण पार्सल ऑर्डर केले. तेवढंच दोघांना एकमेकांसोबत टाईम मिळेल म्हणून. चहा पिऊन झाल्यानंतर अवनी खाली जाणार की अनिकेतने तिला जवळ ओढून मांडीवर बसवले. आणि घट्ट मिठी मारली. अवनी पण त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होती. मागच्या काही दिवसात दोघे पण खूप बिझी होते. त्यामुळे दोघांना असा एकांत वेळ मिळाला नव्हता आणि आज घरी ते दोघंच होते. बराच वेळ ते दोघं तसेच एकमेकांच्या मिठीत असतात. तोच बेल वाजते. अनिकेत तिला बाजूला करत पार्सल आले असेल, मी घेऊन येतो आणि तो खाली जाऊन पार्सल घेऊन येतो. आज ते दोघंच होते तर अनिकेत पार्सल घेऊन वर येतो. दोघे आज त्यांच्या बेडरूममध्येच जेवण करणार होते. त्याने पार्सल वर आणलेले बघून अवनी पण खाली जाऊन ताट आणि अजून लागणारे सामान घेऊन येते. दोघं हसत गप्पा मारत जेवण करतात. जेवण झाल्यानंतर अवनी सगळं काही आवरून पुन्हा वर येते. अनिकेत बेडवर झोपलेला तिला दिसतो. ती कपडे घेते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. फ्रेश होऊन बाहेर येते तसा अनिकेत हात पुढे करत तिला बोलावतो. ती पण हसत त्याच्या मिठीत जाते. अनिकेत तिला जास्त त्रास न देता तिच्या कपाळावर दीर्घ किस करतो आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. कारण पूर्ण दिवसात खूप त्रास देऊन झाला होता. अवनी पण हसत त्याच्या मिठीत झोपून जाते. दोघांना जाग येते ती सकाळीच.
अवनी लवकर उठून तिचं आवरत होती. तिला कॉलेजला जायचे होते आणि अनिकेतला पण ऑफिसला जायचे होते. आई पप्पा दुपारी येणार होते. सकाळीच फोन येऊन गेलेला त्यांचा. सगळं आवरून झाल्यानंतर अनिकेत तिला बस स्टॉपला सोडतो आणि ती ऑफिसला निघून जातो. तोच डिंपल पण येते आणि त्या दोन्ही मिळून कॉलेजला जातात. अवनी आणि डिंपल कॉलेजला पोहोचतात आणि लेक्चरमध्ये बिझी होतात. इकडे अनिकेतला खूप महत्त्वाचे काम असल्यामुळे तो पण त्याच्या कामात बिझी असतो. आई पप्पा दुपारीच घरी येतात. कॉलेजनंतर डिंपलला तिच्या आई पप्पांसाठी कपडे घ्यायचे असतात म्हणून ती आणि अवनी कॉलेजनंतर मार्केटला जातात. दोघांच्या आवडीने आई पप्पांसाठी कपडे त्या घेतात. त्यानंतर त्यांच्या आवडीची पाणीपुरी खातात आणि घरी जाण्यासाठी बस स्टॉपला येतात. तोच एक गाडी त्यांच्यासमोर येऊन थांबते आणि त्यातून दोन व्यक्ती खाली उतरतात. त्या व्यक्तींना बघून अवनीचे डोळे मोठे होतात. त्या व्यक्ती अवनीचा हात पकडून तिला आत बसवतात आणि ती गाडी निघून जाते. ते एवढ्या लवकर होते की डिंपलला कळायला वेळ लागतो, कारण ती पण खूप घाबरलेली होती. अवनी तरी काहीच बोलू शकली नाही, कारण ती पण खूप घाबरली होती. त्या दोन व्यक्तीमधील एक व्यक्तीने अवनी तुझा फोन दे. अवनी पण घाबरून फोन देते आणि अवनीच्या पप्पांनी सांगितल्याप्रमाणे ती व्यक्ती अवनीचा फोन स्विच ऑफ करते. अनिकेतला कॉन्टॅक्ट करण्याचा शेवटचा मार्ग पण तिच्याकडून काढून घेतला होता त्यांनी. इकडे बस आली तशी डिंपल पण घाबरून बसमध्ये बसली आणि निघून गेली. असेच साडेसहा वाजून गेले, पण अवनी अजून घरी आली नव्हती. आई पप्पा तिची वाट पाहत होते. त्यांनी अवनीला बऱ्याच वेळा फोन पण केलेला, पण फोन बंद येत असल्यामुळे त्या दोघांना खूप काळजी वाटत होती. तोच अनिकेत पण घरी आला आणि अवनीला आवाज देऊ लागला, अवनी पाणी आण. आई काळजीने, अनिकेत, अवनीला आज उशीर होणार होता का घरी यायला? आईने हे विचारताच अनिकेत गोंधळून त्यांच्याकडे पाहतो. अरे म्हणजे अवनी कॉलेजला गेली आहे ना, अजून आली नाहीये घरी. काय? अवनी घरी आली नाहीये? अनिकेत काळजीने पण रागात जोराने ओरडतो. हो ना, बघ साडेसहा वाजून गेले पण अजून आली नाहीये. काळजी वाटत आहे कारण फोन पण बंद येत आहे तिचा. तो काही न बोलता बाहेर निघून गेला. आईने तर हात जोडून देवाच्या धावा करायला सुरुवात केली, कारण खूप काळजी वाटत होती त्यांना. अनिकेतला डिंपलचे घर माहिती होते तर तो तिकडे जायला निघाला. एवढ्या स्पीडने गाडी चालवत होता की दहा मिनिटातच तिथे पोहोचला. खाली उतरला आणि ताडताड पावलं टाकत डिंपलच्या घरात आला. आत येताच आवाज देऊ लागला, डिंपल, डिंपल. तशी डिंपल बाहेर आली. अनिकेतला समोर बघून तिने घाबरून एक आवडा गिळला आणि तिला बस स्टॉपजवळचा प्रसंग आठवला.
अनिकेत डिंपलला विचारतो, अवनी कुठे आहे? डिंपल पण घाबरून सगळं खरं खरं सांगून देते. तिचे बोलणे ऐकून त्याच्या हाताच्या मुठी घट्ट होतात. खूप राग येतो त्याला. इकडे त्या दोन व्यक्ती अवनीला घेऊन तिच्या माहेरी घेऊन येतात. तिला बघून घरातील काही लोकांना खूप आनंद होतो, पण तिचे पप्पा समोर असल्यामुळे तिच्यासोबत कोणी बोलायची हिंमत करत नाही. तिचे पप्पा त्या दोन व्यक्तींना इशारा करतात तसे ते तिला तिच्या रूममध्ये घेऊन जातात आणि बाहेरून दरवाजा बंद करतात. अवनी तर पूर्णपणे शॉकमध्ये असते. तिचे पप्पा तिच्यासोबत असे का वागत आहे तिला काहीच कळत नाही. इकडे अनिकेत डिंपलच्या घरी इकडे अनिकेत डिंपलच्या घरून तिकडे जायला निघतो आणि अवनीच्या माहेरी घरी जायला निघतो. तिच्या घरी जात असताना त्याच्या मनात अवनीबद्दल पण गैरसमज निर्माण होत असतात. तसा तिच्यावर पूर्ण विश्वास होता त्याचा, पण ती तशी का वागली त्याचा त्याला राग येत होता. तो विचार करत अवनीच्या घराजवळ पोचला. अवनीचे पप्पा जणू त्याचीच वाट पाहत होते. तो येताना दिसताच खूनशी हसले. तोच अनिकेत आत आला आणि अवनीला आवाज देऊ लागला. तोच अनिकेतच्या पप्पांचा कडक आवाज आला, इथे जोराने ओरडायला हे तुझे घर नाहीये. काय काम आहे? आज इकडे कसे येणे केले? तसा तो रागाने तिच्या पप्पांकडे पाहत, तुम्हाला खरंच माहिती नाहीये मी इथे का आलोय म्हणून? तिचे पप्पा सोफ्यावर बसत, नाही माहिती मला. तसा अनिकेत कुस्सिक हसत, किती खोटं बोलणार सासरेबुवा? तो हे बोलताच ते जोराने ओरडत, मी तुझा सासरेबुवा नाहीये. अनिकेत भुवया उंचावून, कदाचित तुम्हाला आठवत नसेल, पण तुम्हीच सांगायला आला होता ना की अवनीसोबत लग्न कर. एवढ्या लवकर विसरले तुम्ही? यावर अवनीचे पप्पा काहीच बोलत नाही. आता तू आला आहेस तर स्पष्टच बोलतो. हो, मीच अवनीचे लग्न तुझ्यासोबत केले, पण आता ती कधीच तुझ्या आयुष्यात परत येणार नाही. तू जाऊ शकतो. त्याचे बोलणे ऐकून अनिकेत त्यांच्यावर जोराने ओरडत, तोंड सांभाळून बोला. माझ्या अवनीवरचा अधिकार तुम्ही त्याच दिवशी गमावला होता ज्या दिवशी तुम्ही आमचे लग्न लावले होते. हो, पण तेच लग्न तुला पण मान्य नव्हते. ते पण उठून उभे राहत त्याच्या डोळ्यात आरपार पाहत बोलतात, हे बघ, आम्हाला वाद घालायचा नाहीये. अवनी तुझ्यासोबत येणार नाही. तू जाऊ शकतो. आणि त्यांनी अनिकेतचा हात पकडून त्याला बाहेर काढले आणि दरवाजा बंद केला. अनिकेत रागाने त्यांच्या घरी जायला निघाला. खूप रागात होता. इकडे अवनी तिच्या रूममध्ये होती, पण तिला अनिकेतचा आवाज येत असून पण ती काहीही करू शकत नव्हती. तिचे पप्पा सोफ्यावर जाऊन बसले. त्यांना घरातील सगळ्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग होणार नव्हता. इकडे अवनीला काहीही करून अनिकेतजवळ जायचे होते. ती बाहेर पडण्याचा मार्ग शोधत होती आणि तिच्या डोक्यात काहीतरी आले आणि ती तशीच रूममध्ये शांत बसली. साडेसातच्या दरम्यान तिच्या रूमचा दरवाजा ओपन झाला.
तर समोर तिची आई जेवणाचे ताट घेऊन उभ्या होत्या. त्या खाली बसत, अवनी बाळा जेवण करून घे. अवनी शांत बसलेली होती, काहीच बोलत नव्हती. अवनीला असे बघून तिच्या आईला खूप वाईट वाटत होते. तिच्या पप्पांचा पण खूप राग येत होता. कोणी आपल्या मुलीसोबत असे वागते का? पण त्या काहीच करू शकत नव्हत्या. त्यांना हुदका येतच होता की त्या तोंडावर हात ठेवून बाहेर निघून गेल्या आणि दरवाजा बंद करून घेतला. अवनीने ताटाला नमस्कार केला आणि उठून उभी राहिली. गॅलरीमध्ये गेली तर गॅलरी पूर्णपणे पॅक होती. तिथून तिला बाहेर जाता पण येणार नव्हते. ती नाराज होत आत रूममध्ये आली. इकडे अनिकेत घरी पोहोचला आणि रागातच आत आला. आई पप्पा हॉलमध्येच काळजी करत बसले होते. अनिकेतला एकट्याला बघून त्यांना अवनीची काळजी वाटू लागली. आई अवनीबद्दल त्याला काही विचारणार, तोच बोलतो, ती इथे येणार नाहीये, गेलीय तिच्या माहेरी. आईंना हे नॉर्मल वाटले, कारण त्यांचे लग्न ज्या परिस्थितीत झाले तेव्हापासून ती जास्त कधी गेली नव्हती माहेरी. इकडे अनिकेत आत निघून गेला. खूप रागात होता. रूममध्ये येताच बेडवरील बेडशीट फेकून दिली. पूर्ण सामान अस्ताव्यस्त करून तो पुन्हा खाली आला. ती फॅक्टरीमध्ये आहे एवढं बोलून गाडी घेऊन निघून गेला. आई पप्पांना तर काहीच कळत नव्हते काय झाले म्हणून. इकडे अवनी मात्र तिथून बाहेर पडायचा मार्ग शोधत होती. तोच कोणीतरी तिच्या रूमचा दरवाजा ओपन केला. तिने घाबरून समोर पाहिले तर तिच्या काकू उभ्या होत्या. अवनी, तुझे जेवण झाले का? ताट घ्यायला आले होते मी. अ नाही काकू, थोड्या वेळाने जेवण करते मी. बरं ठीक आहे. आणि एवढं बोलून काकू निघून गेल्या. पण दरवाजा बंद न करता फक्त ढकलून गेल्या. अवनीचे लक्ष होतेच तिकडे. आणि तिने त्याच संधीचा फायदा घेऊन ती हळूहळू रूमच्या बाहेर पडली. खाली सगळे जेवण करत होते हे तिने वरून लपून पाहिले. तिने पटकन तिच्या रूमला बाहेरून कडी लावली म्हणजे कुणाला शंका येऊ नये आणि ती एका ठिकाणी लपून बसली म्हणजे घरातील सगळे झोपल्यानंतर तिला बाहेर पडता येईल. खाली सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर त्यांनी काही वेळ गप्पा मारल्या आणि आपापल्या रूममध्ये निघून गेलेत. अवनीबद्दल कदाचित विसरलेले होते आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन लपलेली अवनी बाहेर आली. बाहेर जाण्यासाठी मार्ग शोधू लागली. मेन दरवाजाने तिला जाता येणार नव्हते, कारण मेन दरवाजाला रात्री कोणी हात जरी लावला तर पूर्ण घरात बेल वाजायच्या हे तिला माहिती होते. तिला काहीतरी आठवले आणि ती टेरेसवर जायला निघाली. टेरेसवर आली आणि खाली जाण्यासाठी पूर्ण टेरेसवर फिरू लागली, कारण वर असे काहीच नव्हते ज्याने घरात काही आवाज होईल म्हणून. आणि तिला एक शिडी दिसली, पण ती तुटलेली होती. पण त्या शिडीनेच ती खाली जाऊ शकणार होती. ती कशीबशी ती शिडी वरून खाली करण्याचे प्रयत्न करत असते आणि खूप वेळानंतर तिच्या प्रयत्नांना यश मिळते आणि ती काय वाटतं तुम्हाला, अवनी अनिकेतजवळ जाईल का, की तिच्या या पराक्रमाबद्दल घरात कुणाला कळेल? अनिकेत अवनीबद्दल गैरसमज तर करून नाही घेणार ना? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर हाईप पण आठवणीने करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.